9 ऑगस्ट 1942 ला आझाद मैदानामध्ये भारत सोडा असं संबोधलं ज्यांनी, त्या महान अशा व्यक्तिमत्वाचा म्हणजेच महात्मा गांधी आझाद मैदानावर ज्यांनी यावं आणि तमाम सगळ्या बांधवांना एकत्रित एक सूत्री अंमलाखाली आणावं, प्रत्येकाला सांगावं, ब्रिटिशांचं जे अंमल आपल्यावर आहे, जे छत्र आहे, ते कायमस्वरूपी हटवण्यासाठी माझ्याच याच महात्मा गांधींनी भारतातून निघून जा, करेंगे या मरेंगेचा नारा त्यांनी ललकारला आणि त्यामध्ये सामील होत असताना शहीद वीर भाई कोतवाल यांची सगळे बांधव त्यामध्ये सामील झाले. स्वतंत्र देवतेच्या यज्ञकुंडामध्ये आहुती घेणारा हा पहिला अवलिया रायगड जिल्ह्यातल्या माथेरानच्या गावामध्ये जन्माला आलेला. यानं 1942 ला जे रणशिंग फुंकलं आणि महात्मा गांधींनी छोडो भारत हे ब्रिटिशांना ठणकावून सांगताना त्यांनी जे आंदोलन छेडलं होतं, त्या आंदोलनामध्ये स्वतः सक्रिय सहभागी झाले. वेगवेगळ्या आजूबाजूच्या गावातल्या, पंचक्रोशीतल्या आपल्या मित्रांना सोबतीला घेऊन या माणसानं, या अवलियानं सगळ्यांना एकत्र केलं. आझाद दस्ता नावाची संघटना चालवली. आझाद दस्ताच्या नावाखाली फक्त आणि फक्त स्वतंत्राचा तख्त असायला पाहिजे, माझा भारत देश स्वतंत्र व्हावा या हेतून इरेला पेटले. आणि असे हे इरेला पेटलेले हे सगळे मर्द मराठी मावळे, छत्रपती शिवरायांना आदर्शस्थानी आणि गुरुस्थानी मानणारे असा हा अवलिया हिराजी गोमाजी पाटलांसमवेत या सगळ्या कार्यक्रमाची ही रणशिंग फुंकत होता, आयोजन करत होता, नियोजन करत होता. आझाद दस्ता या संघटनेच्या या चळवळीमध्ये सहभागी होऊन या अवलियानं प्रत्येकाला सांगितलं होतं, करेंगे या मरेंगे, जर जगायचे तर स्वातंत्र्यात जगा आणि जर मरण पत्करायचे तर स्वर्गात चला. असे इरेला पेटलेले, या ईर्ष्येने पेटून उठलेले वीर भाई कोतवालांच्या सोबतीला असणारे असे 5-6 जण आझाद दस्ता नावाच्या या चळवळीमधून 1943 ला भूमिगत झाले. कारण ब्रिटिशांना कुणीतरी कसा तरी सुगावा लागला की आझाद दस्ताच्या नावाखाली कुठेतरी या अशा खलबती चालू आहेत आणि म्हणून कधीतरी लाईटचे पोल पाडणे, कुठेतरी फोनच्या तारा तोडणे आणि डोंगरामध्ये जंगलामध्ये जाऊन असे पराक्रम हा अवलिया आपल्या मित्रांसोबत करायला लागला. दिवस दिवस वाढत होते आणि आता कुठेतरी आपल्याच माणसानं ब्रिटिशांना सांगावं जाऊन तिथं की हा अवलिया कुठे लपलाय. टीम बनवून हा अवलिया आपल्या मित्रांसमवेत गाव गाव पछाडत होता, जंगलामध्ये लपून राहत होता. ब्रिटिशांच्या हाताला लागणार नाही, एक वेळा मोडेल पण वाकणार नाही या उक्ती.
प्रमाणे माझ्या छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा लक्षात ठेवून या अवलियानं भूमिगत गनिमी कावा पत्कारला आणि भूमिगत झाली ही संपूर्णतः टीम. काही दिवस लोटले आणि या संपूर्ण टीमला जेव्हा त्यांना अन्न पाण्याचा साठा कमी पडू लागला ना, तेव्हा त्यातल्याच एका माणसानं फितुरी केली आणि या संपूर्ण भूमिगत असलेल्या या सेनेला दूध पुरवठा करणाऱ्या एका गवळ्याचा पाठीलाग तिथल्या एका माणसानं केला आणि खबर दिली त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला. आणि ज्याला PSI म्हणून म्हटलं जातं ना, आर हॉलच्या माध्यमातून त्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं या अवलियाला 2 जानेवारीच्या मध्यरात्री पकडलं. एका भयंकर मोठ्या शिलेच्या पाठीमागे लपलेला अवलिया जेव्हा ब्रिटिश आर हॉल आपल्या समोर येतोय, बंदुकीच्या फैरी झाडतोय आणि या बंदुकीची फैरी एक भारदस्त जेव्हा या हृदयामध्ये रुतते ना, तेव्हा अखेरचा श्वास हुतात्मा वीरभाई कोतवालानं घेतला आणि देशासाठीच मरेन असं म्हणणारा अवलिया मोडेल पण वाकणार नाही असं म्हणत धारातीर्थी पडला. शेवटचा श्वास, अखेरचा ध्यास आणि जिवंत असेपर्यंत फक्त आणि फक्त स्वराज्याच्या कामी उपयोगी आला. करेंगे या मरेंगे या चळवळीमध्ये सक्रिय सहभागी होऊन या वीर हुतात्मा वीर भाई कोतवालची ही जिवंत आणि ज्वलंत कथा. हिराजी गोमाजी पाटील समाजानं आगरी असला तरी या वीर भाई कोतवाल म्हणजे मूळ नाव विठ्ठल लक्ष्मण कोतवाल. या नावानं जी सुरुवात झाली ती संपली हुतात्मा वीर भाई कोतवाल ही बिरुदावली घेऊन, हुतात्मा वीर भाई कोतवाल ही बिरुदावली घेऊन. अखेरचा श्वास आणि ध्यास फक्त आणि फक्त या स्वतंत्र देवतेच्या यज्ञकुंडासाठी घेणारा हा पहिला वीर जवान आपल्या मातीतला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि स्वाभिमान असायला पाहिजे, स्वाभिमान असायला पाहिजे. अशा वीरभाई हुतात्मा यांच्या चरणावर आदरांजली अर्पण करते. काहीसे क्षण हर्षद दादांनी आपल्याला आठवण दिले आणि दादांचा यथोचित सन्मान केला जावा. सन्मान चिन्ह देऊन मी अशी भरतदादा गवाळे तुम्हाला विनंती करते. तुमच्या शुभ हातून या ठिकाणी झालो.